नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागामध्ये जे आजपर्यंत आपण आरोग्य सेवासाठी मी कायम वारंवार विधानसभामध्ये विधान परिषदला विषय मांडत असताना मला सुद्धा असं वाटलं की आपण आपल्या भागात स्वतः आपण आमदार निधीमधून गाड्या द्यायला पाहिजे आणि म्हणून खास मी या धडगाव, अक्कलकुवा, तळोदा या क्षेत्रात 5 ॲम्ब्युलन्स दिली आहे. त्याच्यात एक तोरणमालमध्ये फलाई ग्रामपंचायतला आपण एक ॲम्ब्युलन्स दिली, मोलगी या ठिकाणी एक आपण ॲम्ब्युलन्स दिली, दुसरा मोगराला एक दिली, एक कोयलीला दिली आणि तळोदा तालुक्यामध्ये रेंजनपूरला एक ॲम्ब्युलन्स दिली. अशा एकूण 5 ॲम्ब्युलन्स. त्याचा उद्देश एकच आहे का या अतिदुर्गम भागामध्ये सेवा करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की धडगावला किंवा अक्कलकुवा तालुक्यामध्ये जेव्हा एखाद गरोदर माता डिलिव्हरी असते आणि त्याला जाण्यासाठी आणण्यासाठी जेव्हा गाडी नाही असते आणि ते आमची माता मृत्यू सुद्धा होऊ शकतं. त्याच्यात एक उदाहरण तुम्हाला देतो. पिंपळखुटा इथे एक ॲम्ब्युलन्स नाही असल्या कारणाने ते जुनी ॲम्ब्युलन्स होती, ते बंद होती, त्याच्यामुळे आमची एक 23 वर्षाची महिला दगावली होती. म्हणून मला वाटलं की आपण